Satpuda creative Vlogs आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण एक नवीन जी आर बघणार आहोत आणि या जी आर संबंधात ज्या काही योजना आहेत त्या योजनांचे फॉर्म भरणे चालू झालेले आहेत. तत्पूर्वी आपण जी आर बघूयात. जी आर संपूर्ण बघल्यानंतरच आपण जे काही योजना आहेत त्या योजनांचं सुद्धा माहिती यामध्ये घेऊयात. राज्यातील ग्रामीण भागात दूध उत्पादनास चालना देण्यासाठी राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण सर्वसाधारण अनुसूचित जाती उपाययोजना आणि जिल्हास्तरीय नाविन्यपूर्ण आदिवासी क्षेत्र उपाययोजना योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दोन दुधाळ देशी, दोन संकरित गाई, दोन म्हशीचा ग एक गट वाटप करणे या योजनेस शासनाची मंजुरी देण्याबाबत. प्रस्तावना. राज्यात दूध उत्पादनास चालना देण्यासाठी सहा चार दोन दुधाळ संकरित गाई म्हशीचे गट वाटप करणे या नाविन्यपूर्ण राज्यस्तरीय सर्वसाधारण अनुसूचित जाती उपाययोजना व आदिवासी क्षेत्र उपयोजनेअंतर्गत योजनेस वाचा तीस दहा पंधराच्या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मंजुरी प्रदान करण्यात आलेली असून तदनंतर वेळोवेळी निर्गमित केलेली विविध शासन निर्णय, शासन शुद्धीपत्रक, पूरकपत्रक व पत्रामधील तरतुदीनुसार सदरची योजना राज्यामध्ये राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये प्रति दुधाळ जनावरांची किंमत ही सन दोन हजार अकरामध्ये निश्चित करण्यात आलेली असून तदनंतर अकरा वर्षाचा कालावधी लोटलेला आहे. या कालाव याकरिता पशुसंवर्धन विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या विविध वैयक्तिक लाभाच्या दुधाळ जनावरे गट वाटपाच्या योजनांमध्ये निवड झालेल्या लाभार्थ्यास अधिक दूध उत्पादन देणारी दुधाळ जनावरे वाटप करणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत गुरांच्या बाजारामध्ये दुधाळ जनावरांच्या किमतीत सन दोन हजार अकराच्या तुलनेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. नाबार्ड सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये प्रति दुधाळ देशी संकरित गायीची आधारभूत किंमत रुपये साठ हजार तर म्हशीची आधारभूत किंमत सत्तर हजार निश्चित केलेली आहे. पशुसंवर्धन विभागाकडून राबवण्यात येत असलेल्या विविध वैयक्तिक लाभाच्या दुधाळ जनावरे गट वाटपाच्या योजनेतील दुधाळ जनावरांच्या खरेदी किमतीतील सुधारणा करण्यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता. एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी पार पडलेल्या बैठकीत मंत्रिमंडळाने विविध दुधाळ जनावरे गट वाटप योजनेत वाटप करावयाच्या प्रति गायीची किंमत रुपये सत्तर हजार, म्हशीची किंमत रुपये ऐंशी हजार करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता प्रदान केलेली आहे. सदरची योजना सद्यस्थिती वाचा एक ते नऊ येथे नमूद सर्व शासन निर्णय, शुद्धीपत्रक, शासन पूरकपत्र हे वाचून घ्यायचं आहे. शासन निर्णय काय म्हणतो? राज्यातील ग्रामीण भागात दुग्धोत्पादनास चालना देण्यासाठी राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण सर्वसाधारण अनुसूचित जाती उपयोजना आणि जिल्हास्तरीय आदिवासी क्षेत्र उपयोजना योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दोन दुधाळ देशी संकरित गाई, दोन म्हशीचा एक गट वाटप करणे या योजनेस शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. सदरची योजना राज्यात सन तेवीस चोवीस या आर्थिक वर्षापासून राबवण्यात यावी. योजनेचे आर्थिक निकष. या योजनेअंतर्गत निवड झालेल्या सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यास दोन देशी, दोन संकरित गाई, दोन म्हशीचा गट पन्नास टक्के अनुदानावर, तर अनुसूचित जाती उपयोजन आदिवासी क्षेत्र उपयोजनांतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्यांना पंच्याहत्तर टक्के अनुदान वाटप करण्यात यावा. देय अनुदानाचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. दुधाळ जनावरांच्या गटाची किंमत प्रति गाय रुपये सत्तर हजार, म्हैस रुपये ऐंशी हजार. तर पन्नास टक्के अनुदानामध्ये सत्तर हजार, पंच्याहत्तर टक्के अनुदान म्हणजेच एक लाख पाच हजार, पन्नास टक्के अनुदान म्हशीचा एक गट जर घेतला तर ऐंशी आणि पंच्याहत्तर टक्क्याकरिता एक लाख वीस हजार. त्याचबरोबर देशी गाई व संकरित गाईकरिता जनावरांच्या किमतीस अनुसरून कमाल दहा पॉईंट वीस टक्के अधिक अठरा टक्के सेवा कर दराने तीन वर्षाचा विमासुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेला आहे, आठ हजार चारशे पंचवीस. आणि पंच्याहत्तर टक्के जर म्हटलं तर बारा हजार सहाशे अडतीस आणि म्हशीकरिता नऊ हजार सहाशे एकोणतीस पन्नास टक्के आणि पंच्याहत्तर टक्के म्हशीकरिता चौदा हजार चारशे त्रेचाळीस. प्रति गट एकूण देय अनुदान अठ्याहत्तर हजार चारशे पंचवीस. नंतर आहे पंच्याहत्तर टक्केवाल्यांना एक लाख सतरा हजार सहाशे अडतीस. नंतर आहे म्हशीचा गट एकोणऐंशी हजार सहाशे एकोणतीस आणि पंच्याहत्तर टक्क्यांकरिता एक लाख चौतीस हजार चारशे त्रेचाळीस. तर याच्यामध्ये दोन गट आहेत, गाईचा गट आहे आणि म्हशीचा गट आहे. आणि जे इतर प्रवर्गातील आहेत त्यांना पन्नास टक्के अनुदान आहे आणि जे अनुसूचित जमाती किंवा अनुसूचित जातीमध्ये आहेत त्यांना पंच्याहत्तर टक्के सवलत देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्या दुधाळ जनावरांसाठी गोठा बांधकाम, कडबाकुटी यंत्राचा पुरवठा व खाद्य साठवणूक शेड बांधकाम या बाबींसाठी कोणतेही अनुदान देय राहणार नाही. सर्वसाधारण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना देय शासकीय अनुदानाव्यतिरिक्त उर्वरित पन्नास टक्के रक्कम तसेच अनुसूचित जाती आदिवासी क्षेत्र उपयोजनांतर्गत लाभार्थ्यांना देय शासकीय अनुदानाव्यतिरिक्त उर्वरित पंचवीस टक्के रक्कम स्वतः अथवा बँक वित्तीय संस्थांकडून कर्ज घेऊन उभी करावी लागेल. लाभार्थी निवडीचे निकष. सर्वसाधारण प्रवर्गातील तसेच अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांची निवड खालील घटकावरून उतरत्या प्राधान्यक्रमाने करण्यात यावी. महिला बचत गटातील लाभार्थी, अल्पभूधारक शेतकरी एक ते दोन हेक्टर पर्यंतचे भूधारक, सुशिक्षित बेरोजगार, केंद्रात मदत नोंद असलेले. लाभार्थी निवड समिती. तर हे तुम्ही वाचून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण परिपूर्ण माहिती आपण यामधले बघितलेली आहे. तर आता जे काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती आपण जाणार आहोत आणि त्या वेबसाईटवरती जे काही दोन हजार पंचवीस सव्वीसचं नोटिफिकेशन आहे ते आपण बघणार आहोत. पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलो आहे. नाविन्यपूर्ण जिल्हास्तरीय योजना लाभार्थीसाठी ऑनलाईन अर्ज मागवणे दोन हजार पंचवीस आणि सव्वीसकरिता. त्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीससाठी ऑनलाईन अर्ज अर्ज स्वीकारण्याचा दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस ते दोन जून दोन हजार पंचवीस.
रँडमायझेशन पद्धतीने लाभार्थी प्राथमिक निवड तीन जून दोन हजार पंचवीस ते सात जून दोन हजार पंचवीस. मागील वर्षी तसेच वर्षीच्या लाभार्थीमार्फत कागदपत्रे अपलोड करणे आठ जून दोन हजार पंचवीस ते पंधरा जून दोन हजार पंचवीस. पशुधन विकास अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्यामार्फत कागदपत्रे पडताळणी करून निवड पूर्ण करणे सोळा जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीस. लाभार्थीमार्फत कागदपत्रातील त्रुटी पूर्तता पंचवीस जून दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. कागदपत्रे अंतिम पडताळणी अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस. राखीव करता एक जुलै दोन हजार पंचवीस. अंतिम लाभार्थी पात्रता यादी दोन जुलै दोन हजार पंचवीसला लागणार आहे. आपण मेनूच्या टॅबमध्ये गेल्यानंतर मुख्य पृष्ठ, योजनांचा तपशील, वेळापत्रक, अर्जदारांची नोंदणी, योजनेसाठी अर्ज करा, केलेले अर्ज आणि संपर्क, सामान्य प्रश्न आणि डॅशबोर्ड आपल्याला दिसतो. तर अर्जदार नोंदणी इथं जर केलं तर आपल्याला परिपूर्ण इथं माहिती जी आहे ते येणार आहे. तर आपल्याला लाभ घेण्यासाठी काय काय अत्यावश्यक आहेत ते त्यांनी नियम दिलेले आहेत. तर याच्यामध्ये असे चिन्ह असलेली माहिती आवश्यक अनिवार्य भरणे, अर्जदाराचे वय अठरा वर्ष पूर्ण, एका आधार नंबरसोबत एकच मोबाईल नंबर नोंदणी करता येईल याची नोंदी घ्या नोंद घ्यावी. अर्जदार नोंदणी करत असताना अर्जदारास स्वतःच्या वापरात असणारा मोबाईल द्यावा. तर हे जे आहेत हे नियम आहेत अर्ज करण्याचे. तर अर्जदाराची जी काही माहिती आहे ती परिपूर्ण माहिती याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आता याच्या याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये जो जातीचा प्रवर्ग आहे तो अनुसूचित जाती एस सी आहे. सर्वसाधारण म्हणजेच आपण जनरल किंवा ओ बी सीमध्ये आपण मोडू शकतो आणि अनुसूचित जमाती आहे म्हणजे एस सीसाठी आणि एस टीसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान आहे आणि सर्वसाधारणकरिता पन्नास टक्के आरक्षण आहे. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थितरित्या संपूर्ण अर्ज भरून घ्यायचा आहे. आणि माहिती कशी वाटली, माहिती चांगली वाटल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.